महाराष्ट्रामध्ये त्रिदेवाचं सरकार असून ब्रह्मा, विष्णू, महेशाचं हे सरकार आहे, असं म्हणत महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी Mahayuti च्या तिन्ही नेत्यांचं चक्क देवासोबत तुलना केलेली आहे. त्यामुळे आता विरोधकांकडून Rupali Chakankar यांच्यावर टीका होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दरम्यान, महिला आयोग एकतर्फी वागत असून सरकारमधील लोकांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही यापूर्वी विरोधकांकडून सातत्यानं करण्यात आला. आता Mahayuti सरकारला देवाचं नाव दिल्यानं वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र में हमारी सरकार त्रिदेव की सरकार है, ब्रह्मा विष्णु महेश की सरकार है. और मुझे ऐसा लगता है इस ब्रह्मा विष्णु महेश की सरकार में हमारे देवेंद्र जी बहुत अच्छी तरह से हमें सहयोग कर रहे हैं. और इस सरकार में एक नन्ही सी लक्ष्मी है जो लाडली बहन की वजह से हर घर में खुशियां फैला रही है. इसीलिए अदिति ताई, आपका भी फिर से एक बार मैं धन्यवाद देना चाहूंगी.
काय उपमा दिली हा त्यांचा श्रद्धेचा विषय आहे. त्यांनी काय उपमा द्यावी हा त्यांनी ठरव, त्याच्या मनाने त्यांनी घेतलेला तो निर्णय आहे. म्हणून आता त्यांनी घेतलंय म्हणून आम्ही त्याला काय हे बोलणार नाही. तो त्यांच्याबद्दल असलेला आदरभाव आहे, तो आदरभाव आहे.
तुम्हाला वाटतात का हे तिघजण ब्रह्मा, विष्णू, महेशासारखे आहेत?
मी त्यांना देवाची उपमा देणार नाही, परंतु त्यांच्याबद्दलचा त्यांनी आदरभाव व्यक्त केलेला आहे.
Zee 24 Taas.